श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक सहा मार्च. आजचे बोधवचन: जो नामात राहिला त्याचा वासनाक्षय झाला. श्रीराम. स्थूल देह हा पंचमभूतांचा आहे. तो जड आहे. मृत्यूनंतर त्याची राख किंवा माती होते. सूक्ष्म देह हा वासनांचा असतो. वासना वायुरूप असते. वासनेला तिच्या पूर्तीसाठी योग्य त्या स्थूल देहाची आवश्यकता असते. स्थूल देहाविना वायुरूप वासना असून नसल्यासारखी असते. स्थूलाच्या मदतीने वासना इंद्रिय सुखांचा म्हणजे शब्द, रूप, स्पर्श, गंध, रस या विषयांचा भोग घेते. विषयसुख क्षणभंगूर आहे. वासना तृप्त होत नाही, उलट ती वाढते. वासनेच्या पोटी षड्रिपू जन्म घेतात. इंद्रियांचा स्वामी मन आहे, म्हणून वासना मनाचा ताबा घेते. मनाच्या इशाऱ्यावर इंद्रिये क्षणभंगूर विषयांच्या रानात आमरण चरतात आणि ती क्षणभंगूर देहाचीही माती होते. वासना दुसऱ्या देहाचा आसरा घेते. देहाचा जन्म वासनेत होतो आणि देहाचा मृत्यूही वासनेतच होतो. सोन्यासारख्या देहाची माती होते. मानव देह वाया जातो. देह हे साधन आहे. देह मुक्तीही देईल आणि माती मोलही होईल. वासनेच्या शृंखलेतून त्याची सुटका करून आत्मसाक्षात्कारासाठी साधनात तो गुंतवला पाहिजे. अशी साधने अनेक असली तरी भवरोगातून मुक्तीसाठी रामनामासारखं रामबाण साधन नाही. पण त्याची पथ्ये पाळावयास हवी. नुसतं यांत्रिक पद्धतीनं घेतलेलं रामनाम काय कामाचं?
रामनामाची यांत्रिक टेप मोक्षमुक्ती मिळवू शकत नाही. नामात श्रद्धा हवी, ते निष्ठेने घ्यावे. कोणत्याही मोहाने किंवा आकस्मिक संकटाने श्रद्धेला तडा जायला नको. मन विचलित होऊन अनुसंधान सुटायला नको. दंभ नको. मी साधन करतो हा अहंभाव नको. परस्त्री माते समान मानायला हवी. परद्रव्य अभिलाषा, परनिंदा, असत्य भाषण इत्यादींचा त्याग हवा. अशी पथ्य पाळून नाम घेतले तर चित्त शुद्ध होईल. नामसाधनेवरील निष्ठा वाढेल. प्रपंचात अनासक्त वृत्ती, पाण्यातल्या कमलपत्राप्रमाणे निर्लेप वृत्ती असेल तर वासना क्षीण होईल. आणि प्रपंच हा कर्तव्याचा मानला तर देहभावही क्षीण होईल. स्थूल आणि सूक्ष्म देहापर्यंतच वासनेचं राज्य आहे. विवेक आणि विरक्तीने या दोन देहांवर नियंत्रण मिळवले तर पुढील Sadhana सुगम होईल. स्थूल, सूक्ष्म, अज्ञान आणि ज्ञान या चौदेहांचा निरास होईल. आत्मज्ञान होईल. ज्ञानप्रकाशात वासनेला तोंड दाखवायलाही जागा मिळणार नाही. नहि ज्ञानेन सदृशम पवित्रमिह विद्यते किंवा ज्ञानाग्नी सर्व कर्माणि भस्मसात कुरुते तथा हे गीतावचन आहे. ज्ञानापुढे कोणतंही द्वैत टिकत नाही. रामनामाने ज्ञानप्राप्ती शक्य आहे असा सर्व शास्त्रांचा सिद्धांत आहे आणि संतांचा अनुभव आहे. हाच अनुभव निष्ठावान साधकालाही का नाही येणार? साधनात खंड मात्र नको. ब्रह्मपुरीला जाणाऱ्या वाहनात बसल्यावर मध्येच कुठे वाहन सोडलं नाही तर मुक्काम गाठणारच की. नामनिष्ठा म्हणजे काय हे रामायणच शिकवते. वाल्मिकीची नामनिष्ठा, उपरती, अनुताप आणि तप पहा. रामासाठी सीतेचं शुद्ध आचरण पहा. युवराज्ञीचा साजशृंगार उतरवून वल्कले नेसून वनवासात जाणे, तिला ऐश्वर्याचा मोह पडला नाही. रामाचा राग न येता अग्निदिव्य केलं.
जगज्जननी जानकीच्या मुलांचा जन्म आश्रमात झाला तरी समाधान भंगलं नाही. लक्ष्मणाने पत्नी विरह सहन करून वनवास पत्करला. भरतालाही राज्याचा मोह पडला नाही. शत्रुघ्नाने कर्तव्य पालन केले. महाबली हनुमान तर दास्यभक्तीचं प्रतीक आहे. रावणाने आजन्म रामाशीच शत्रुत्व केले. शेवटी प्राण दिला, पण मोक्ष मिळवला. रामासाठी मोह सोडा, प्रपंच कर्तव्य बुद्धीचा करा, अग्निदिव्य करा, दास्य करा, प्राणही द्या, पण रामाला सोडू नका. नाम म्हणजेच राम. रामनामाने चौदेहांचा निरास झाल्यावर वासना कुठे शोधायची? देहातीत अवस्थेत आत बाहेर सर्वत्र रामाचाच साक्षात्कार होतो. म्हणून ते नाम सोपे रे दृढ धरी मना, किंवा जनार्दन नाम जनार्दन रूप जनार्दन माय जनार्दन बाप अशी एकनाथांची अवस्था होईल. म्हणून जो नामात राहिला त्याचा वासनाक्षय झाला. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.